श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये काही महत्त्वाच्या kitchen टिप्स पाहणार आहोत. सकाळी सकाळी दहा मिनिटे वॉकिंग केल्याने ब्लड सर्क्युलेशन वाढतो व चेहरा चमकदार दिसतो. दिवसातून एकदा दालचिनी आणि आल्याचा चहा प्यायल्याने रोगप्रतिकारशक्ती मजबूत होते. खूप गोड खाल्ल्याने बहिरेपणा येऊ शकतो. तोतरेपणा दूर करण्यासाठी रात्री झोपण्यापूर्वी भाजलेली तुरटी तोंडात ठेवा. हिरवी वेलची उकळून पिल्याने ताप बरा होतो. हिंगाचे सेवन केल्याने साखरेची पातळी नियंत्रणमध्ये राहते. पोटाची चरबी जर कमी करायची असेल तर बदाम रात्री पाण्यात भिजवून ठेवा आणि सकाळी रिकाम्या पोटी खावे. पोटावर झोपल्याने माणूस लवकर म्हातारा होतो. पपई दह्यात मिसळून केसांना लावल्याने केस तुटण्याची समस्या दूर होते. जिरे रात्रभर पाण्यात भिजवून सकाळी पिल्याने यकृत मजबूत होते. एक ग्लास पाण्यात थोडा गोड सोडा मिसळून पिल्याने पोटदुखीमध्ये फायदा होतो. पाठदुखी असेल तर खोबरेल तेलात लसूण मिसळून पाठीची मालिश करा. साजूक तूप कोमट करून नाकात थेंब टाका, घोरणे बंद होईल. भाजलेल्या ठिकाणी लगेच कोरफडीचा गर लावावा, याने आग कमी होऊन फोड न येता त्वचा पूर्ववत होते. संत्र्याची साले फेकण्याऐवजी वाळवून जाळल्यास डास पळून जातात. मातीच्या भांड्यातील पाणी पिण्याचे वजन कमी होते. कांदा बारीक करून त्याचा रस कापडानं गाळून घ्या. तो रस गरम करून कानात चार थेंब टाकल्यावर कानदुखी कमी होते. लहान मुलांच्या पोटात जंत झाले असतील तर कांद्याचा रस सकाळ संध्याकाळ गरम करून एक तोळा दिला तर जंत नक्कीच मरतात. कांदा बारीक करून गरम करा, नंतर त्यात गोमूत्र मिसळून छोटे गोळे तयार करा. कपड्यांच्या साहाय्याने गाठीवर बांधा, याने वेदना कमी व्हायला मदत होते. कोरडा खोकला घालवण्यासाठी मसाल्याच्या वेलदोड्याचे दाणे बारीक करून त्यात एक चमचा मध मिसळून चार ते पाच वेळा चाटल्यास उपयोग होतो. पण हे चाटल्यावर त्यावर पाणी पिऊ नये. डोक्यात सर्दी भरलेली असेल आणि डोके दुखत असेल तर वेखंड पूड थोड्याशा पाण्यात कालवून कपाळावर लावावी, सर्दी उतरण्यास मदत होईल. लवंगाचे सेवन केल्याने तुम्ही वेदना आणि अपचन दूर करू शकता. हे मळमळ, उलट्या, गॅस कमी करण्यास मदत करते.
वजन कमी करण्यासाठी मध आणि लिंबाचा चहा खूप फायदेशीर आहे. तसेच ते यकृत आणि मूत्रपिंड डिटॉक्सिफाय करण्यास देखील मदत करते, जे आपल्याला आरोग्याच्या अनेक समस्यांपासून वाचवते. याद्वारे पचनक्रिया देखील सुधारते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच लाँग आणि शॉर्ट व्हिडिओ बघायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.